हाय फ्रेंड्स, आम्ही आहोत ओम साई डेकोरेटर्स रेवली मसला. ॲक्च्युली आम्ही एक छोटीशी व्हिडिओ बनवतो आहे. रामनवमी उत्सव गावामध्ये प्रोग्राम आहे आज. तर आम्ही ह्या व्हिडिओमध्ये मंडपपासून ते डेकोरेशनपासून तर रामनवमी पालखी फिरतं ते पण दाखवणार आणि लास्ट प्रोग्राम आहे ते पण या व्हिडिओमध्ये दाखवलं जाईल. तर ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि ही व्हिडिओ यूट्यूबला टाकलीच जाईल. तर या यूट्यूबला व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर आमचे मंडपचे कर्णधार हे साई वर्डे आणि आमचा हे टकू आहे. आणि इथे गेटचं पहिला मेन गेट एंट्री आहे, इथे गेट आहे ते. तर गेटचं काम सुरू झालेलं आहे. दोन साईडला दोन खांबे उभे केले जातील. तर आमचे छोटेसे कर्णधार निहार आणि हा ऋतिक टकू आहे, असे दोघं तिघे आहेत. आणि पुढे लाईट पण आहे. ते ॲक्च्युली लाईट आत्ता दाखवलं जाणार. ते आता ॲक्च्युली सकाळचे 11 वाजले, खूप ऊन असल्यामुळे आम्ही ॲक्च्युली गेट आणि हे लाईटचे खांबे उभे करणार आहोत. आणि हा मंदिर आहे आणि एक मुंडा तो उभा केलेला आहे. आणि एक मुंडा उभा केल्यानंतर आम्ही एक नारळ फोडतो. आमची जिथं मंडपची ऑर्डर असेल तिथे पण अशाच प्रकारे आम्ही नारळ फोडतो आणि पुढचं काम चालू करतो. तसं इथंही असं केलेलं आहे, नारळ फोडून पुढचं काम चालू करतो. तर आमची पूजा झालेली आहे इथे नारळ फोडून. तर आता पुढे गेटचं तयारी चालू होईल. तर पूजा झालेली आहे. आणि आमचे कर्णधार बघा, छोटे छोटे कर्णधार आहेत, ऋतिक आहे, आमचा नियार. आणि हा आता गेट चालू केला आहे बांधायला. मेन एंट्री गेट आहे आणि गेटच्या साईडने दोन साईडने लाईट आहे, लटकन आहे. तर पूर्ण लाईट जाईल त्या खांब्यापर्यंत लाईटच्या. तर तुम्हाला पूर्ण दाखवलं जाईल ह्याच्यामध्ये. ते संध्याकाळी 7च्या नंतर लाईट दाखवली जाईल. दोन प्रकारे लाईट आहे. तर आता उन्हामध्ये पहिला हे काम करून घेतो गेटचं, नंतर मग संध्याकाळी 4च्या नंतर लाईटचं काम केलं जाईल. आणि इकडे गावची महिला मंडळ म्हणजे महिला मंडळ सफाई चालू आहे इकडे मंदिराभोवती. तरी बघा, बघायला भेटतं इकडे सर्व महिला मंडळ आहे, बघा महिला. आणि इथे दोन वयस्कर आपले तानी आहे आणि आपली नवी आई बघा, तानी आहे नवी आई आहे. तर नवी आई इकडे हसतंय. आणि चला पुढे बघा, बघा इकडे सफाई चालू आहे. तर असेच हे खांबे लागले तशी लाईट लागेल साईडने.
तर खूप सफाई चालू आहे इकडे. महिला वगैरे आले आहेत सफाईसाठी. आणि इकडे मंदिरावरती पण लाईट आहे. ते ॲक्च्युली आत्ता दिसणार नाही, ते संध्याकाळी टाकले येणार आहे. मंदिरा घुमटावरती लाईट आहे आणि साईडला ते डिझाईन आहे त्याच्यावरून लाईट आहे. तुम्हाला संध्याकाळी दिसलीच जाईल लाईट, ते आता नाही दिसणार तुम्हाला. आणि आता आम्ही इथे गोडाऊनला आलेलो आहोत लाईट चेक करायसाठी. आमचे साई वर्डे लाईट चेक करतायत आणि ही लाईट चेक करून मंदिराच्या घुमटावर टाकली जाणार आहे. तर ही चेक करून झाल्यानंतर वरती मंदिरावरती टाकणार लाईट ही. बघूया, चेकिंग चालू आहे. नंतर याच्यानंतर मंदिरावरती लाईट टाकली आहे घुमटावरती. तर आता ही घुमटावरती लाईट टाकतोय आम्ही. तर लाईट चालू संध्याकाळीच होईल 7च्या नंतर. आणि हे बघ आमचे कर्णधार नाश्ता करायचा वेळ झालेला आहे, नाश्ता करतायत एकदम पद्धतीमध्ये. आणि इकडे महिला मंडळ पण नाश्ता करतोय. नाश्ता करून परत कामाला लागायचं आहे. हे बघा इकडे. तर ही एक झोपडी पद्धती लाईट आहे. ही झोपडी पद्धतीला बोलतात, झोपडी म्हणजे लाईटचे झोपडी पद्धतीचीच लाईट बोलतात ही झोपडी पद्धती. आणि पुढे आहे ते लटकन आहेत. ॲक्च्युली ते चालू नाही केले आहेत ते, आता कनेक्शन बाकी आहे, मेन कनेक्शन बाकी आहे. तर तुम्हाला भेटेल बघायला चालू केल्यानंतर काय इफेक्ट आहे लाईटचं, काय ते तुम्हाला दिसलं जाईल रात्री. आता इकडे साई वर्डे बघा लाईट टाकतो, एक लटकन लटकवतोय. थोडा काम बाकी आहे, लाईटचं थोडं काम बाकी आहे, होईलच आता अर्धा एक तासामध्ये होऊन जाईल सर्व. कनेक्शन बाकी आहेत, लाईट पण चालू होऊन जाईल. चला तर पुढे बघूया आपण.
देऊल सजलाई गो आई तुझा देऊल सजलाई गो.
सपनान आईलाय शिर्डीचा साई, बोलवना केलंय येवाला.
सपनाने आईलाय शिर्डीचा साई, बोलवना केलाय येवाला.
तुझ्या नावाची गोडी लागली बाबा मी येतावर शिर्डीला.
तुझ्या नावाची गोडी लागली बाबा मी येतावर शिर्डीला.
तुझ्या नावाची गोडी लागली बाबा मी येतावर शिर्डीला. तुझ्या नावाची गोडी लागली बाबा मी येतावर शिर्डीला.
हे पालखी निघाली बाबा शिर्डी गावाला, पायी निघालो बाबा तुझे भेटीला.
बाबांनी पेटवला पाण्यान दिवा, उजेड दावीला शिर्डी गावाला.
माझ्या डोळ्यांना आस लागली, चालता कसारा घाटाला.
माझ्या डोळ्यांना आस लागली, चालताव कसारा घाटाला.
तुझ्या नावाची गोडी लागली बाबा मी येतावर शिर्डीला.
तुझ्या नावाची गोडी लागली बाबा मी येतावर शिर्डीला.
तुझ्या नावाची गोडी लागली बाबा मी येतावर शिर्डीला. तुझ्या नावाची गोडी लागली बाबा मी येतावर शिर्डीला.
सोन्यानं सजला तुझा गाभारा, येल झैली तुझे काकड आरतीला.
भेटीचा तुझ्या ध्यास लागला, भक्त हे रमलन तुझे सेवेला.
तुझे नावाचा गजर चालला, रंगून गेलोय भजनाला.
तुझे नावाचा गजर चालला, रंगून गेलोय भजनाला.
तुझ्या नावाची गोडी लागली बाबा मी येतावर शिर्डीला.
तुझ्या नावाची गोडी लागली बाबा मी येतावर शिर्डीला.
तुझ्या नावाची गोडी लागली बाबा मी येतावर शिर्डीला. तुझ्या नावाची गोडी लागली बाबा मी येतावर शिर्डीला.
कारल्यानं बैसली एकवीराई, तसा शिर्डीन बैसला भोला तो साई.
श्रद्धा ही आमची तुझ्या वसाई, सुखी ठेव भोल्या भगताला.
श्रद्धाई आमची तुझ्या वसाई, सुखी ठेव भोल्या भगताला.
तुझ्या नावाची गोडी लागली बाबा मी येतावर शिर्डीला.
तुझ्या नावाची गोडी लागली बाबा मी येतावर शिर्डीला.
तुझ्या नावाची गोडी लागली बाबा मी येतावर शिर्डीला. तुझ्या नावाची गोडी लागली बाबा मी येतावर शिर्डीला.
सपनान आईलाय शिर्डीचा साई, बोलवना केलंय येवाला.
सपनाने आईलाय शिर्डीचा साई, बोलवना केलाय येवाला.
तुझ्या नावाची गोडी लागली बाबा मी येतावर शिर्डीला.
तुझ्या नावाची गोडी लागली बाबा मी येतावर शिर्डीला.
तुझ्या नावाची गोडी लागली बाबा मी येतावर शिर्डीला. तुझ्या नावाची गोडी लागली बाबा मी येतावर शिर्डीला. तुझ्या नावाची गोडी लागली बाबा मी येतावर शिर्डीला. तुझ्या नावाची गोडी लागली बाबा मी येतावर शिर्डीला.
मनाला लागले ओढ कावा दिसल माझा साई.
घेऊन पालखी खांद्यावर नाव मुखी तुझे मी घेई.
काय सांगू तुझी नवलाई,
काय सांगू तुझी नवलाई.
तुझ्या भेटीची झाले घाई, मी चालत शिर्डीला येईन पाय.
तुझ्या भेटीची झाले घाई, मी चालत शिर्डीला येईन पायी.
भेटीची झाले घाई, मी चालत शिर्डीला येईन पायी. तुझ्या भेटीची झाले घाई, मी चालत येईन पायी.
मन वेडावलं तुझ्या भक्तीनं, देह भान मी हरपून गेले.
देह भान मी हरपून गेले, देह भान मी हरपून गेले.
काड्या कपारी रान डोंगरी, वाट कसा मी चालत आलो.
वाट कसा मी चालत आलो, वाट कसा मी चालत आलो.
साई नामाची ही पुण्याई,
साई नामाची ही पुण्याई.
तुझ्या भेटीची झाले घाई, मी चालत शिर्डीला येईन पायी.
तुझ्या भेटीची झाले घाई, मी चालत शिर्डीला येईन पायी.
भेटीची झाले घाई, मी चालत शिर्डीला येईन पायी. तुझ्या भेटीची झाले घाई, मी चालत शिर्डीला येईन पायी.
किती वर्ण.
साईनाथ महाराज की जय, गावदेवी माते की जय, गणपती बाप्पा.
पोहोचलेले आहेत, त्यांचं नाव इथे नंबर सांगतोय, त्यांनी यायचंय आणि खेळायला सुरुवात करायची. तर बघूया आता कोण कोणाची रिंग, ज्यांची रिंग गेली होती त्यांनी प्लीज यायचं इकडे. तुमच्यासाठी खेळ आहे आता, ठीक आहे. ज्यांची रिंग गेली होती त्यांनी इकडे यायचंय. नंबर मी सांगतो, 24136 यायचंय, 24136. त्यानंतर 7 8 11 12 16 यांनी पण यायचंय. 12वी चालणार आहे, 12वी 15वी डॉक्टर इंजिनियर सगळं चालणार. या चला, एका रांगेमध्ये उभं राहायचंय, एका रांगेमध्ये उभं राहत, एका लाईन मध्ये. चला, तर आता आपण खेळ घेऊया तुमच्यासाठी.
या, कोण घेते? ये व्हिडिओ घे शेवटचा. ठीक आहे, या सर्व ताईंनी इकडे लक्ष द्या. तुमची आवडती सिरियल कुठली आहे? काय सिरियल बघतच नाही? हा, अजून ठीक आहे. सर्वांनी आपापल्या आवडीची सिरियल सांगायची आहे आणि आता तुमच्यासाठी खेळ होतोय. हा, रेडी? काय करायचंय तुम्हाला आता?
फुगेल्या फुगे केसावर फुगे, फुगेल्या फुगे केसावर फुगे, केसावर फुगे. व मनी माय व बबल्या कस केसावर फुगे, व मनी माय व बबल्या कस केसावर फुगे. शेती नाही, बाडी नाही, काम नाही, धंदा नाही, शेलय बेरोजगारी, शेवटी पोट भरानी.